चॅम्पियन्स ट्रॉफी 2025मध्ये 8 संघ सहभागी होणार आहे. हे संघ ए आणि बी अशा दोन ग्रुपमध्ये खेळणार आहेत. या चॅम्पियन्स ट्रॉफीचे संपूर्ण वेळापत्रक जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅम्पियन्स ट्रॉफीचा पहिला सामना 19 फेब्रुवारी 2025 रोजी पाकिस्तान आणि न्यूझीलंड या संघामध्ये खेळला जाईल. दुसरा सामना 20 फेब्रुवारी 2025 रोजी भारत आणि बांगलादेश या संघामध्ये खेळला जाईल. तिसरा सामना 21 फेब्रुवारी 2025 रोजी अफगाणिस्तान आणि दक्षिण आफ्रिका या संघामध्ये खेळला जाईल. चौथा सामना 22 फेब्रुवारी 2025 रोजी ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड या संघामध्ये खेळला जाईल. पाचवा सामना 23 फेब्रुवारी 2025 रोजी भारत आणि पाकिस्तान या संघामध्ये खेळला जाईल. सहावा सामना 24 फेब्रुवारी 2025 रोजी बांगलादेश आणि न्यूझीलंड या संघामध्ये खेळला जाईल. सातवा सामना 25 फेब्रुवारी 2025 रोजी ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिका या संघामध्ये खेळला जाईल. आठवा सामना 26 फेब्रुवारी 2025 रोजी अफगाणिस्तान आणि इंग्लंड या संघामध्ये खेळला जाईल. नववा सामना 27 फेब्रुवारी 2025 रोजी पाकिस्तान आणि बांगलादेश या संघामध्ये खेळला जाईल. दहावा सामना 28 फेब्रुवारी 2025 रोजी अफगाणिस्तान आणि ऑस्ट्रेलिया या संघामध्ये खेळला जाईल. 11वा सामना 1 मार्च 2025 रोजी दक्षिण आफ्रिका आणि इंग्लंड या संघामध्ये खेळला जाईल. 12वा सामना 2 मार्च 2025 रोजी भारत आणि न्यूझीलंड या संघामध्ये खेळला जाईल. तसेच 4 मार्च 2025 रोजी पहिला सेमीफायनल सामना आणि 5 मार्च 2025 रोजी दुसरा सेमीफायनल सामना खेळला जाईल. फायनल सामना हा 9 मार्च 2025 रोजी खेळला जाईल आणि हे सर्व सामने आपल्याला दुपारी 2:30 वाजेपासून बघायला मिळेल.